जुन्नर ते कारखाना फाटा रस्ता बनला मृत्यूचा सापळा, वंचित बहुजन आघाडी आक्रमक. तर लवकरच काम सुरू करतो अधिकाऱ्यांचे आश्वासन, निवेदनातून काय दिला आक्रमक इशारा, बघा सविस्तर न्यूज एन एम पीवर. नमस्कार, जय जय भारत, जय संविधान. न्यूज एन एम पी मध्ये आपले सर्वांचे स्वागत. तर मंडळी, आज बघूया जुन्नर तालुक्यातील काही ठळक घडामोडी. नमस्कार मित्रांनो, न्यूज एन एम पी मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, आज आपण बातमी पाहणार आहोत ती जुन्नर तालुक्यातली आणि बातमी आहे ती जुन्नर ते कारखाना फाटा हा रस्ता जुन्नर शहर ते शिरोली विविध कार्यकारी सोसायटी दरम्यान अत्यंत खराब झाला असून रस्त्यामध्ये ठिकठिकाणी खड्डे पडलेले आहेत. त्यामुळे प्रवास करताना अक्षरशः वाहनांचा मोठा अपघात होण्याची दाट शक्यता निर्माण झालेली आहे. त्यामुळे प्रवासी नागरिकांमध्ये या रस्त्यावर प्रवास करणे जिकरीचे आणि धोक्याचे होऊन बसले आहे. त्यामुळे हा रस्ता ताबडतोब दुरुस्त करावा या मागणीचे निवेदन वंचित बहुजन आघाडीच्या वतीने सार्वजनिक बांधकाम विभाग जुन्नर येथे उपअभियंता यांना आज दिनांक पंचवीस नऊ दोन हजार चोवीस रोजी सदरचे निवेदन हे वंचित बहुजन युवा आघाडीच्या वतीने देण्यात आलेले असून दिनांक तीन दहा दोन हजार चोवीस पर्यंत हा रस्ता दुरुस्त करण्यात आला नाही तर या रस्त्यामध्ये वृक्षारोपण करण्याचा इशारा देखील वंचित बहुजन आघाडीच्या युवा पदाधिकाऱ्यांनी दिलेला आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीने कर्मचारी श्री सांगडे यांनी निवेदन स्वीकारले असून लवकरच काम चालू होईल असे आश्वासन देखील यांनी यावेळी दिलेले आहे. यावेळी वंचित बहुजन युवा आघाडीचे जुन्नर तालुका अध्यक्ष गणेश वावळ, जुन्नर तालुका महासचिव सागर जगताप, युवक अध्यक्ष महेश पठारे, जुन्नर तालुका सचिव राहुल धोत्रे, सूर्यक्रांती प्रतिष्ठान जुन्नर तालुक्याचे संस्थापक अध्यक्ष ग्रामपंचायत सदस्य चेतन शेठ साळवे, जुन्नर तालुका युवक महासचिव सागर साळवे, त्याचप्रमाणे प्रदीप दप्तरे, अजय भाईक, मनोज कांबळे इतर पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सार्वजनिक बांधकाम विभाग जुन्नर या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आम्ही या ठिकाणी निवेदन द्यायला आलेलो आहोत. जुन्नर ते कारखाना फाटा या दरम्यानचा जो रोड आहे तो अत्यंत खराब झालेला आहे. त्याच्यामध्ये जागोजागी खड्डे पडलेले आहेत आणि त्याचं वातावरण फार पावसाळी वातावरण आहे. रस्त्यामध्ये जागोजागी खड्डे पडलेले आहेत.
आता हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे की वंचित बहुजन आघाडीच्या या निवेदनाला अनुसरून दिलेल्या आश्वासनाचे हे अधिकारी पालन करणार का?
अशा याच्यामध्ये नागरिकांना प्रवास करताना खूप त्रास होतो. ते खड्डे आहे, त्यामुळे जीवितहानी होण्याची दाट शक्यता आहे. तरी आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या या युवा आघाडीच्या वतीनं या ठिकाणी महेशजी पठारे यांच्या नेतृत्वाखाली, यांच्या मार्गदर्शन यांच्या निवेदन यांच्या निवेदनाद्वारे या ठिकाणी उपअभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग जुन्नर यांना एक निवेदन देण्यात आलेले आहे की येत्या तीन दहा दोन हजार चोवीसच्या आतमध्ये येत्या आठ दिवसामध्ये हा रस्ता त्वरित दुरुस्त करावा, अन्यथा खड्डे पडलेल्या रस्त्यामध्ये आम्ही त्या ठिकाणी वृक्षारोपण करणार आहोत, अशी या ठिकाणी निवेदन आम्ही अधिकाऱ्यांना देणार आहोत.
Bureau report, news N M P, Sangamner.
तरी आमची विनंती आहे की या ठिकाणी येत्या आठ दिवसामध्ये आपण हा रस्ता ताबडतोब दुरुस्त करावा, अन्यथा आम्हाला त्या ठिकाणी रस्ता रोको आणि वृक्षारोपण आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत.